मेढा प्राथमिक शिक्षक संघ हा राज्यात शिक्षकांची मजबूत संघटना म्हणून ओळखला जातो. अशा या संघटनेचे अध्यक्षपद भूषवत असताना अनेक जबाबदाऱ्या खांद्यावर घेऊन या पुढील काळात जुन्या नव्यांना सर्वांना सोबत घेऊन काम करणार असून प्रामाणिक निष्ठा व सुसंस्कृतपणा फक्त शिक्षक संघातच पाहायला मिळत असल्याचे प्रतिपादन जावळी तालुका नूतन अध्यक्ष तानाजी आगुंडे यांनी केले. शिक्षक संघाच्या मेढा येथे आयोजित केलेल्या महामेळावा प्रसंगी आगुंडे बोलत होते. यावेळी व्यासपीठावर शिक्षक संघ माजी जिल्हाध्यक्ष मच्छिंद्र मुळीक, सुरेश जेधे, नेते मिलन मुळे, विनायक चोर, संजय धनावडे, शंकर जांभळे, भारत भोसले, आर टी दळवी, शिक्षक बँक संचालक विजय शिर्के, महाबळेश्वर संचालक संजय सपकाळ, गणेश कदम, अशोक भिलाळ, बळवंत पाडळे, शंकर बिरामणे, माजी संचालक गणेश तोडकर, महिला अध्यक्षा शैलजा धनावडे, शशिकला शिंगटे, शोभा धनावडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी आगुंडे म्हणाले, यापूर्वी पंधरा वर्षे मी शिक्षक समितीत काम केले, मात्र प्रत्येक निवडणुकीत समितीतील झारीतील शुक्राचार्यांमुळे नेतृत्व करताना समितीत काम करताना अडचणी निर्माण होत होत्या. त्यामुळेच अखेर समितीला रामराम करण्याचे ठरवून संघात प्रवेश केला. तालुक्यातील संघ नेत्यांनी माझ्यावर विश्वास टाकून मला अध्यक्षपद दिले, त्या पदाला साजेसे काम करताना संघटना वाढवण्यावर माझा भर राहील. यावेळी संघाचे माजी जिल्हाध्यक्ष मुळीक म्हणाले, संघटना तालुक्यात शिक्षकांच्या पाठीशी ठाम उभी राहून एकसंघपणे काम करीत आली आहे. त्यामुळे तालुक्यात महिला शिक्षिका सुरक्षितपणे आपली सेवा बजावत आहेत. असेच संघटन एकसंघपणे ठेवत तालुक्यातील सर्व शिक्षकांनी काम करावे. केवळ बँके निवडणुकीपुरते संघटनेकडे न पाहता शिक्षकांच्या प्रश्नांकडे देखील तितकेच लक्ष देणे गरजेचे आहे. नूतन कार्यकारिणी कटाक्षाने संघाच्या ध्येय धोरणांप्रमाणे काम करेल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी माजी अध्यक्ष आर टी दळवी म्हणाले, संघटनेत काम करताना अनेक अनुभव आले. शिक्षकांनी केवळ शैक्षणिक कामकाजापुरते एकसंघ न राहता शिक्षकांच्या सुखदुःखात देखील सहभागी होऊन प्रत्येकाला आधार दिला पाहिजे, असे मत दळवी यांनी यावेळी व्यक्त केले. यावेळी नूतन तालुका अध्यक्षपदी बामणोली विभागाचे शिक्षक नेते तानाजी आगुंडे यांची एकमताने निवड करण्यात आली. तर नेतेपदी संजय धनावडे, कार्याध्यक्षपदी जालिंदर सुतार, कोषाध्यक्षपदी दत्ता चिकणे, सरचिटणीसपदी संदीप किरवे यांच्यासह नूतन तालुका कार्यकारिणीची निवड घोषित करण्यात आली. यावेळी Nilesh Uttekar, P V Dhanawade, P T Kadam, Vinayak Karanjekar, Ananda Shelar, Ankush Shinde, Sunil Mane यासह शिक्षक शिक्षिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन अशोक लकडे यांनी तर आभार शंकर जांभळे यांनी मानले.
तालुका शिक्षक संघाचा महामेळावा संपन्न होतोय आणि खऱ्या अर्थानं जावलीमध्ये निष्ठावंत शिक्षक येणाऱ्या नवीन शिक्षकांना आधार देणं, निष्ठेनं काम करणं, आपुलकी, प्रेम आणि जिव्हाळा याचं मूर्तिमंत उदाहरण आज या ठिकाणी पाहायला मिळालं. जावली तालुक्यामध्ये शिक्षक संघाची ताकद अतिशय वाढलेली आहे. बामणोली विभागामध्ये शंभर टक्के सर्व शिक्षक बांधव आज या ठिकाणी आमच्या विभागाचे आमचे मित्र तान्हाजी आंगुंडे सर यांनी जावली तालुका शिक्षक संघामध्ये प्रवेश केल्यामुळं अनेक त्यांचे मित्र आणि नवीन सहकारी या ठिकाणी जावली तालुक्याच्या शिक्षक संघामध्ये सामील झालेले आहेत. आणि खऱ्या अर्थानं जावलीची परंपरा आहे की जावली तालुक्यामध्ये फक्त संघ आणि संघच हा एकच विचार सर्व शिक्षकांच्या मनामध्ये आहे आणि शिक्षकांच्या अडचणी, शिक्षकांचे प्रश्न मार्गी लावण्यामध्ये शिक्षक संघ कधीही कमी पडत नाही हा विश्वास आमच्या पूर्वीच्या सर्व नेते मंडळींनी दिल्यामुळं आज संघाला जावली तालुक्यामध्ये चांगले दिवस आहेत याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आज या ठिकाणी जावली तालुका शिक्षक संघाचा मेळावा संपन्न होतोय आणि आज या ठिकाणी बामणोली विभाग जर पाहिला तर अतिशय दुर्गम भाग आहे, परंतु दुर्गम भागामध्ये नवनियुक्त झालेले शिक्षक यांना आधार देण्याचं काम खऱ्या अर्थानं आमचे सर्व सवंगडी, आमचे मित्र, आमचे जिल्ह्याचे नेतृत्व सन्माननीय मुळीक सर असतील, आमचे मार्गदर्शक भोसले सर असतील किंवा आमचे नवीन आता नवनियुक्त ज्यांच्यावरती जावली तालुका शिक्षक संघाची मदार दिलेली आहे, तालुक्याचा अध्यक्ष केलेले आहेत, असे आमचे मित्र तानाजी अंगोंडे सर, आम्ही सर्व मिळून बामणोली विभागाला जे झुकतं माप दिलेलं आहे त्याबद्दल सर्व तालुक्यातील ज्येष्ठ संघप्रेमींचं, ज्येष्ठ नेत्यांचं मनापासून या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. आणि बामणोली विभाग नव्हे तर जावली तालुक्यातल्या प्रत्येक शिक्षकाच्या पाठीमागं अतिशय ताकदीनं उभं राहण्याचं काम आम्ही भविष्यामध्ये करणार आहोत आणि शंभर टक्के जावली तालुका हा संघाचा बालेकिल्ला आहे आणि तो पुढे राहील यासाठी आम्ही तत्पर आणि कार्यतत्पर राहणार आहोत असं मी या ठिकाणी.
जांगुडे यांची जावली तालुका शिक्षक संघाच्या एकमतानं निवड करण्यात आली. त्याचा हेतूही असा आहे, त्यांनी त्यांच्या काळामध्ये चांगल्या पद्धतीचं काम केलं ते आम्ही बघत होतो. त्यांना संघाचे विचार पटले, संघाची संस्कृती पटली. संघ हा शिक्षणाची नेहमी अडीअडचणी सोडवत असतो हे त्यांच्या ते लक्षात आलं आणि त्यांनी ठरवलं की आपण शिक्षक संघामध्ये प्रवेश केला पाहिजे. आणि ते त्यांच्या त्याच पद्धतीनं शिक्षक संघानं मोठेपणा घेऊन त्यांचा सन्मान केला. त्यांच्या भविष्यासाठी त्यांची कारकीर्द चांगली जाईल, शिक्षणाचे हिताचे प्रश्न त्यांनी सोडवावेत या त्यांना मनापासून शुभेच्छा माजी जिल्हाध्यक्ष म्हणून देतो.
प्रथमतःच या बामणोली विभागाला, दुर्गम भागाला न्याय दिला जातोय, काय सांगाल?
दुर्गम भागामध्ये एकजूट असते, अडचणीचं प्रमाण जास्त तिथं असतं, पण जर संघटनेचे पद तिथं दिलं गेलं अध्यक्षपद, तर संघटनेच्या वाढीसाठी प्रशासन आणि अधिकारी पदात यांचा समन्वय साधून शिक्षणाचे प्रश्न सोडवतील आणि दुर्गम भागाला पहिल्यांदाच अध्यक्ष आम्ही धुरा देतोय, कारण दुर्गम भाग बामणोली असता पूर्वीपासून हा संघटनेकडे होता आणि त्यांना न्याय द्यायचा प्रयत्न संघटनेने केलेला आहे.
जावली तालुका शिक्षक संघानं आज जावली तालुका अध्यक्ष म्हणून माझी निवड केली. आज बामणोली विभागाला विभागामध्ये इतिहासामध्ये पहिल्यांदाच शिक्षक संघाने वेळोवेळी आपल्याला त्या ठिकाणी चांगलं देण्याचा प्रयत्न केला आहे, पण अध्यक्षपदाची धुरा ही बामणोली विभागामध्ये इतिहासात पहिल्यांदाच त्यांनी आपल्याला देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
सर्व बामणोली विभागामध्ये आम्ही आज साठ सत्तर शिक्षक या ठिकाणी आज शिक्षक संघामध्ये आम्ही प्रवेश करून आज जावली तालुका शिक्षक संघाची अध्यक्षपदाची धुरा आज आमच्या खांद्यावरती सर्व शिक्षक संघाच्या नेते मंडळांनी दिलेली आहे. आमच्या बामणोली विभागातील आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक जांभळे गुरुजी आणि तालुक्यातील आमचे मार्गदर्शक जिल्हा संघाचे नेते मुळे गुरुजी, मुळे सर, सर्व आर टी दळवी साहेब आणि आमच्या बामणोली विभागातून आलेले सर्व भोसले सर असतील, आमचे बंधू शंकरजी भोसले, विजयजी भोसले, गणेशजी कदम, आनंद जाधव, सर्वच आमचे बडे सर, पवार सर, सर्व मंडळी, आमचे महिला शिक्षिका माननीय गायकवाड मॅडम, खरात मॅडम, सर्वच महिला आलेल्या सर्व शिक्षिका साठ सत्तर जण आम्ही या संघामध्ये प्रवेश करून आनंद होत आहे. आणि शिक्षकांचे यापुढे तालुक्यातील सर्व शिक्षकांचे जे प्रश्न असतील ते आम्ही चांगल्या पद्धतीने सोडवण्याचा नक्की प्रयत्न करेन, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि.